शेतकरी मित्रांनो, येथे हळद पिकाची काढणी सुरू आहे. तर हळद पिकाची काढणी सुरू असताना येथे शेतकऱ्यांना नेमकं उत्पादन किती झालं आहे ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. दादा, आपल्याला उत्पादन किती झालेलं आहे?
2.5 एकरमध्ये जवळपास 400 प्लस.
2.5 एकरमध्ये 400 प्लस येथे काढणी झालेली आहे. येथे बघू शकता पूर्ण बॉईल करून येथे हळद तिथे वाळू टाकलेली आहे. तर हे बघा, इथे हळद पूर्ण बॉईल करून येथे वाळू टाकलेली आहे. आता ही दादा वाळू टाकल्यानंतर आपल्याला बाजारपेठेमध्ये जेव्हा आपण नेणार तर याला दर काय सुरू आहे सध्या?
सध्या 12.5 पर्यंत चालू.
12,500 रुपये क्विंटल.
क्विंटल.
तर आता इथे जे हे बॉईल करून पसरवलेलं आहे पूर्ण, तर शेतकरी मित्रांनो येथे पूर्ण हे बॉईल करून येथे पसरवलेलं आहे.
हो.
आता जर आपण याला विचार केला तर याला तर हे आता किती दिवस वाळू द्यायचं याला पूर्ण आपण?
जवळपास 2 आठवडे, 15 दिवस.
15 दिवस. आणि 15 दिवसानंतर याला मग मार्केटमध्ये पॉलिश करून.
पॉलिश करून.
आता पॉलिश किती दिवसानंतर करायचा याला?
मग वाळली की 15 दिवसानंतर.
15 दिवसानंतर. आता आपण जर विचार केला तर जवळपास 2.5 एकरमध्ये 400 प्लस निघालेला आहे. तर आता हे मेन मुद्दा आहे तो नियोजन. तर नियोजन तुम्ही कशा प्रकारे करता याचं?
त्याचं नियोजन आपण Patil Biotechच्या शेड्यूलनुसार केलेलं आहे.
म्हणजे Patil Biotechच्या शेड्यूलनुसार पूर्ण सुरू आहे.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, येथे 2.5 एकरमध्ये 400 प्लस क्विंटल हळदीचं उत्पादन निघालं. संपूर्ण शेड्यूल हा Patil Biotech तंत्रज्ञानानुसार येथे सुरू आहे. आता इथून बॉईल करून संपूर्ण इथे पसरवलं आहे. 15 दिवसानंतर हे काढणी होऊन मार्केटमध्ये जाणार, म्हणजे 13,000 रुपये क्विंटल चालू आहे.
जवळपास.
ही जात कोणती दादा आपली?
ही सेलम आहे.
सेलम आहे. आपण किती जातीची लागवड केली आहे इथे?
ही सेलम आहे आणि चिनी सेलम आहे.
चिनी सेलम. आता तर आपलं हे कितवं वर्ष आहे दादा?
चिनी सेलमचं पहिलंच वर्ष आहे आणि ही जी आपली सेलम आहे हे पहिलेपासून चालूच आहे.
हां हां, पहिलेपासून सुरू आहे.
हां.
आता या दोन व्हेरायटीमध्ये नेमका काय फरक असतो?
चिनी सेलमची जी साईज आहे, जाडी हे मोठी आहे.
हां हां, अच्छा, ही मोठी आहे.
कांडी
अच्छा, ही तर ही चिली सेलम आहे, चिनी सेलम आहे ना.
चिनी.
तर याची जाडी बघा, ही जाडी मोठी आहे आणि साईड नाही ती कोणती?
ती आपली सेलम.
सेलम आहे.
हां.
अच्छा, मग या दोघांमध्ये याचा जाडीचा फरक आहे. मग
जाडीचा फरक आहे आणि नंतर वाळल्यानंतर वजन, हां, याची घट कमी आहे,
वजन म्हणजे याचं जे वजन आहे तर हे जास्त येणार, कारण याची जाडी ही चांगली आहे.
ते जास्त आहे. हां, चांगली आहे. पण हे आपलं पहिलेच वर्ष आहे, अजून काय आपण पाहिलं नाही, ट्रायल घ्यायसाठी लावलेलं आहे.
अच्छा, तर मग आता अच्छा, आपण यावर्षी तुम्हाला जी जाडी वगैरे बरी वाटत आहे, तर जाड बनण्यासाठी वगैरे काही यूज केलं का आपण याचा?
हां हां. नाही नाही, दोन्हीला सेम.
सेम नाही, आपण प्रोडक्ट वगैरे काही यूज केले याला?
नाही नाही, ते जे दोन्हीला सोडलं सारखं सोडलं.
सारखं सोडलं आहे, मग शेड्यूलनुसार चालू आहे पूर्ण.
बस बस.
अच्छा, आणि तिकडे आहे ती कोणती आहे?
सेलम.
तर शेतकरी मित्रांनो तिकडे बघा, तिकडे आता ते जे रोप आहे तिथे, तर हे कशासाठी बेण्यासाठी देणार आहे तुम्ही असं मला बाबा सांगत होता.
हां, हे बेण्यासाठी द्यायचं, राहिलेलं बॉईल करायचं.
हे बेण्यासाठी द्यायचं, राहिलेलं बॉईल करायचं. इकडे दाखवा हे पूर्ण.
हे बघा, हे पूर्ण इथे बेण्यासाठी देणं इथे सुरू आहे आणि उरलेलं आहे संपूर्ण बॉईल करून इथे जाणार आहे. आणि दादा, हे जे उर्वरित आहे तर हे याला काय म्हणतात?
मंडा गट्टू.
गट्टू. मग हे सुद्धा द्यायचं का कसं?
हां, हे पण पॉलिश करून, बॉईल करून, पॉलिश करून मार्केटला.
मग याचा रेट
त्याच्यापेक्षा 400-500 रेंज कमी जास्त.
कमी असते, पण ही पण हळदच आहे.
हो हो मंडा गट्टू.
तर हा मंडा गट्टू, तर हा मंडा गट्टू आहे, हा 400 ते 500 रुपये त्याच्यापेक्षा हा कमीने जातं. तर तुमचं पहिलं वर्ष असून सुद्धा खूप चांगल्या प्रमाणामध्ये इथे नियोजन करून उत्पन्न भेटलं आहे. तर येथे शेतकरी मित्रांनो, जे इथे 2.5 एकरमध्ये 400+ क्विंटल हळदीचं उत्पादन घेतलं आहे, तर तुमचं नाव राहिलं,
सागर शिरडकर, बालदी, उमरखेड, यवतमाळ.
तुमचं गाव? बालती, तालुका आणि जिल्हा यवतमाळ. अच्छा, तर यवतमाळ जिल्ह्यामधील हे शेतकरी आहे. तर खूप चांगल्या प्रमाणामध्ये पहिलंच वर्ष असून येथे उत्पादन घेतलेलं आहे. तर संपूर्ण शेड्यूल हा Patil Biotech तंत्रज्ञानानुसार आहे. तसंच तुम्हाला जर काही हळद पिकामध्ये अडचणी असेल, समस्या असेल किंवा शेड्यूल पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करून किंवा हळद पीक जरी टाकलं तरी तुम्हाला शेड्यूल मिळून जाणार आहे. तर जसं दादांनी शेड्यूलनुसार नियोजन केलं आणि खूप चांगल्या प्रमाणामध्ये उत्पादन घेतलं, तुम्हीसुद्धा घेऊ शकता. तर दादा, तुम्ही शेड्यूल जो उपयोगात आणला तर तो वापरून तुम्ही आनंदी आहात का?
हो हो, उत्पादनामध्ये वाढ झाली.
महत्त्वाचं, आणि उत्पादनामध्ये सुद्धा चांगलं. ओके, तर अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. दादा धन्यवाद.